भुसावळ सुरत लोहमार्गावर चिंचपाडा रेल्वे स्टेशनच्या हद्दीत कोळदाजवळ धावत्या रेल्वेतून पडून एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार एकतीस मे रोजी सकाळी साडेसात ते आठ वाजेदरम्यान नवापूर तालुक्यातील कोळदा रेल्वे स्टेशनजवळील रेल्वे पोल क्रमांक एकशे नऊ एकशे चार दरम्यान ही घटना घडली. अपघातस्थळी पोलिसांना युवकाच्या खिशातून पॅन कार्ड मिळाले असून त्यावरून मृत व्यक्तीचे नाव विलासकुमार नवीन राऊत वयवर्षे तेवीस असल्याचे समोर आले आहे. मृतदेह चिंचपाडा रेल्वे पोलिसांनी पंचनामा करून नवापूर उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. घटनास्थळी एकशे आठ रुग्णवाहिकेचे चालक लाजरस गावित तसेच चिंचपाडा पोलीस दूरक्षेत्राचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रमोद वंजारी आणि पोलीस कॉन्स्टेबल जितेंद्र चव्हाण यांनी तातडीने धाव घेऊन आवश्यक कार्यवाही केली. दरम्यान पोलीस अधिक तपास करत असून नातेवाईकांशी संपर्क साधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi App download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.